नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. पत्रकार संरक्षण कायद्यासह पत्रकारांच्या इतर प्रश्नाकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यभर रस्त्यावर उतरून पत्रकारांच्या विविध प्रश्नासाठी आंदोलन करावे लागणार आहे, असा इशारा मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस.एम. देशमुख यांनी केला आहे. मराठी पत्रकार परिषद आयोजित रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा आणि वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा आणि अध्यक्षांचा मेळावा परभणी जिल्ह्यातील सेलू येथे एस.एम. देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी देशमुख बोलत होते. या प्रसंगी परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, प्रमुख वक्ते प्रसिद्ध निवेदक विशाल परदेशी, स्वागताध्यक्ष विनोद बोराडे, परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूर शेख, डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, उपविभागीय अधिकारी संगीता सानप, तहसीलदार मगर, माजी नगराध्यक्ष हेमंत आडलकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक काकडे, उद्योजक जयप्रकाश बियाणी, प्राध्यापक शरद कुलकर्णी, परभणी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास, सेलू तालुका पत्रकार संघ अध्यक्ष लक्ष्मण बागल आदी उपस्थित होते. पुढे बोलताना देशमुख म्हणाले, राज्य सरकारने पत्रकारांसाठी पेन्शन योजना सुरू केली, आरोग्य योजना सुरू केल्या, पण प्रत्यक्षात या योजनांचा लाभ घेताना अनेक अडचणी येत आहेत, असे सांगून देशमुख म्हणाले, समाजाच्या पत्रकाराकडून 100 अपेक्षा आहेत, पण अडचणीच्या वेळेत समाजाने देखील पत्रकारांच्या पाठीशी उभं राहावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मात्र पत्रकारांच्या अडचणीच्या काळात कोणी उभं राहत नाही, पण यापुढे महाराष्ट्रातील एकही पत्रकार एकाकी पडणार नाही, यासाठी मराठी पत्रकार परिषद काम करत आहे. तशी रचनाच आपल्या संघटनेची आहे. मराठी पत्रकार परिषद ग्रामीण भागात पुरस्कार वितरणासारखे उपक्रम घेण्यामागे मोठा उद्देश आहे, कारण ग्रामीण जीवन, संस्कृती, प्रश्न या सर्वांची जाण पत्रकारांना होणं महत्त्वाचं आहे.
या प्रसंगी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे विशाल परदेशी यांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करताना माणसे जोडा असा सल्ला दिला. राज्यभरातून आलेल्या पत्रकारांचं स्वागत या प्रसंगी स्वागताध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांनी केलं. या प्रसंगी पत्रकारिता क्षेत्रामध्ये विशेष योगदान देणाऱ्या पत्रकारांचा सेलू येथील कार्यक्रमात गौरव करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार DV मुळे, कांचन कोरडे तर सेलू येथील तरुणी शेख अलिना शेख मुनीर हिची इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये निवड झाल्याबद्दल तिचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी तालुकाध्यक्ष लक्ष्मण बागल, निसार पठाण, कांचन कोरडे, मोहसिन शेख, राहुल खपले, संजय मुंढे, अब्रार बेग, सतीश आकात आदींनी विशेष परिश्रम घेतले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.